लक्ष्मण हाकेंनी स्वतःच्या नावापुढं प्राध्यापक न लावता बेवडा लावावे, मराठा आंदोलकांचा संताप. आडवा येणाऱ्या लक्ष्मण हाकेंना मराठा समाज आडवा करणार. ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांचा पुण्यातील व्हिडिओ समाजमाध्यमातून व्हायरल झालाय. सोलापुरातील मराठा आंदोलकांनी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले. सकल मराठा समाजाच्या वतीनं जोडे मारून आंदोलन करण्यात आले. सकल मराठा समाजाचे नेते गणेश देशमुख यांनी लक्ष्मण हाकेंवर जहरी टीका करत बेवडा अशी उपमा दिली आहे. लक्ष्मण हाके यांनी स्वतःला प्राध्यापक अशी उपाधी न लावता बेवडा अशी उपाधी लावावी असे सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणाच्या आडवा येणाऱ्याला आडवा करणार. सोलापूर शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं मंगळवार बारा वाजण्याच्या सुमारास मरिआई चौकात लक्ष्मण हाकेंच्या विरोधात जोडे मारो आंदोलन केले. लक्ष्मण हाके हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आडवे येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत इथं उपोषण सुरू करतात. जाणून बुजून लक्ष्मण हाके हे अंतरवाली सराटी इथं जाऊन उपोषण करतात. मराठा समाजाच्या मागण्यांना जाणून बुजून आडवे येण्याचा प्रयत्न हाके करत आहेत. राज्यातील मराठा समाज निवडणुकीत गप्प बसणार नाही, आडवा येणाऱ्यांना निवडणुकीत आडवे करणार असा इशारा राजन जाधव यांनी दिला आहे. हाकेंनी प्राध्यापक पदवी न लावता बेवडा शब्द लावावे. सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार, राजन जाधव, गणेश देशमुख यांनी लक्ष्मण हाकेंच्या विरोधात संताप व्यक्त केला. जोडे मारून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. पुण्यातील लक्ष्मण हाके यांचा व्हिडिओ पाहून राज्यातील जनतेला कळलं आहे. हाके हे प्राध्यापक नसून दारू पिणारे आहेत, म्हणून आता प्राध्यापक हाके असे न लावता बेवडा या शब्दाचा प्रयोग करावा अशी संतप्त प्रतिक्रिया मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष योद्धा मराठा मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार माननीय छत्रपती संभाजीराजांचे अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके, दारुडा लक्ष्मण हाके, महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडलं. त्याला आत्ता आम्ही जोडमार आंदोलन केलं. हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे. गवळी वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संपूर्ण जिल्हा तर आहेच, पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गवळी वस्ती तालीम संघ धावून येतो. आणि या आंदोलनामध्ये अग्रेसिव्ह असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले. अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा ह्याने छत्रपती संभाजीराजेंची बदनामी केली, मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मराठा समाजाची बदनामी केली. कारण नसताना अंतरवाली सराटी आणि वडीगोद्रीमध्ये आडवं आंदोलन लावून मराठा बांधवांची अडवणूक केली, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. बांधवांनो, आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार, आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तीव्र शब्दात निषेध, निषेध, निषेध.
असं म्हणतात की माझा जीव मारण्याचा प्रयत्न केला जात आहे.
साहेब, महाराष्ट्रानं व्हिडिओ बघितलाय. आम्ही कशाला कोणाला जीव मारतोय? आम्ही साधा दगड उचलला नाही. आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडलं रंगेहात, त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या तो द्यालाय. आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालतंय आणि त्याला बळ पुरवतंय, हे अतिशय निंदनीय बाब आहे.
त्याच्या मागे कोण आहे?
खोटे गुन्हे दाखल झाले तर काय भूमिका आहे?
त्याच्या पाठीमागं
खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून, अं, मराठा समाजाच्या
मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले.
काय काय भूमिका काय?
असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरही दाखल झालेत, हेही दाखल झाले. त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी आहे.
लक्ष्मण हाकेच्या मागे कोण आहे?
लक्ष्मण हाकेच्या मागे सरकार आहे, सरळ सरळ दिसतंय. दारुडा माणूस आडवं आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलं आहे आणि आंदोलन जाऊन कुठं करतो? अंतरवाली सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आडवं आंदोलन करून डिस्टर्ब करायचा, मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडमार आंदोलन आम्ही केलेला आहे. या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे. या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे. कारण नसताना धनगर बांधवामध्ये, मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध, निषेध, निषेध.
रोल काय सांगा?
काल पुणे येथील मराठा समन्वयक या समन्वयकांनी स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून घेणारा आणि कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून घेणारी नोकरी न करणारा परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणणारा असा हा की सरकारकडून सुपारी घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ओबीसीचा ने प्रसिद्धीसाठी म्हणून ओबीसीचा नेता म्हणून घेऊन सगळीकडे फिरणारा हा जो लक्ष्मण हाके आहे, त्या लक्ष्मण हाकेनं आजपासून स्वतःच्या नावापुढं प्राध्यापक ही पदवी न लावता त्यांना स्वतःच्या नावापुढं बेवडा बेवडा प्रा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढं लावावं. आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मनोज जरांगे दादाच्या विरोधात केलेलं आहे याच्या विरुद्ध की आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी मीडियामार्फत विचारायचे आहेत. की प्रश्न क्रमांक एक आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी ओबीसीसाठी केलं का?
मराठा समाजासाठी म्हणून त्यांनी मनोजदादांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन केलं किंवा उपोषण केलं, उपोषण केल्यानंतर आजही मनोजदादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता, लगेच लगेच मटणाचे हाडं त्या ठिकाणी गळाला बसता. तुम्ही खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण करता आहात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाला खाली बघण्याचा
म्हणलं त्यांनी आडवं आंदोलन.
बरोबर, म्हणजे कसं आहे, मराठा समाजाचा आडवा येणारा माणूस महाराष्ट्राचा एक असतो. अगोदर आमचे नालायक गद्दार मराठ्याचेच होते, जे शेलार असतील, लाड असतील किंवा देव- त्या मराठा समाजाचे आमदार होते ते आमच्या विरोधच होते. पण आमच्या मराठ्याच्या लोकांनी सुद्धा कोण आता येईना म्हणून हा धनगर समाजाचा एक माणूस मराठा समाजाने जिथं आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं होतं त्या बाजूला वडू गुजरीला जाऊन त्यांनी उपोषण केलं आणि ते सु जे महारा इतर महाराष्ट्रात त्या उपोषणाला घटनास्थळी भेट द्यायला येत होते त्यांच्यासंग वाद करून करण्याचं काम केलं आणि सरकारला सांगून वडीगोद्री ते आंतरवाली सराटी रस्ता बंद केला, त्यांनी तिथनं कोणाला जाऊ देणार. मग असे त्याला आडवंच म्हणणार ना की असे नालायक दारुडे जर सरकार उभा करत असेल तर आम्ही मराठा समाज ह्यांचा ह्याचा गांभीर्याने विचार करू. असे जर लोक सरकार जर त्याचा वापर करत असेल ते चुकीचं आहे आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
आणि आडवं येणाऱ्यांना काय इशारा द्याल?